येताय, इथल्या सुंदर जागेचा, या सुंदर परिसराचा आनंद घेताय, तरी घाण पण करत जाऊ नका. पिशव्या, बॉटल्स, रॅपर्स आणि याच ठिकाणी बघताय या बॉटल्स, ते डस्टबिन असणं मोठी गोष्ट आहे आणि डस्टबिन इथे सध्या तर नाहीच आहे. तर एवढ्या बॉटल या इथंच म्हणजे आपण जिथं बसतोय तिथंच पडल्या होत्या. एवढ्या बॉटल गाडी आणल्या म्हणजे एवढी मोठी ही Truck भरली. येताना वजन असतात, जाताना हलक्या होतात, तरी पण ते आपण सोडून जातो इथं.
सर्वांना जय महाराष्ट्र. तर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज महाराष्ट्र दिनानिमित्त आज आपण आलो pirwadi बीचला. दुर्ग मावळा प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने आज pirwadi beach cleaning म्हणजे तिथला जो परिसर आहे तो साफ करण्याची त्यांची आजची मोहीम आहे आणि आजची ही मोहीम मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडक्यात काय आहे तर आपला हा सुंदर pirwadi beach आहे, उरणमधील सुंदर Beach pirwadi beach खूप सुंदर आहे तो. फक्त फरक एवढाच आहे का ती सुंदरता आपल्याला बघवत नाही. म्हणून आपण जरी तिथं बोलतात ना का डस्टबिन लावलेत, पण कचरा सोबत जो घेऊन जातोय आपण, म्हणजे रॅपर्स बोला, याचे चिप्सचे रॅपर्स बोला, बॉटल्स बोला, त्या आपण अशाच बीचवर फेकतोय. तर त्यासाठी त्या फेकते ते भले हे असे लोक आहेत जे तुमच्यासाठी कामं करतात, ते साफसफाई करतात, पण तुमची पण काहीतरी जिम्मेदारी आहे की तुम्ही ते इकडं नाही टाकलं पाहिजे. त्याच्यासाठी डस्टबिन्स अवेलेबल आहेत, तिथे डस्टबिनचा वापर केला पाहिजे. किंवा आपल्यासोबत ज्या आपण वस्तू घेऊन येतोय त्या आपल्यासोबत घेऊन जा, परत इथं टाकू नका. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. थोडक्यात तुम्हाला मी आजची व्हिडिओ दाखवणार आहे, तर बघा. आणि फक्त पुढं pirwadi बीचला येताना किंवा कुठेही जाताना कचरा होईल नाही, आपल्यापासून तिथल्या परिसराचा, तिथल्या वास्तूची नासधूस होईल नाही, याची जास्त काळजी घ्या. तर चला इकडं बघताय ऑलरेडी साफसफाई करायला सुरुवात केली आहे. भरपूर Beach आपला क्लीन करायचा आहे, भरपूर जो परिसर आहे तो क्लीन करायचा आहे. इकडे भरपूर लोक हळूहळू हळूहळू सगळेजण जमायला आता सुरुवात झाली आहे.
येताय, इथल्या सुंदर जागेचा, या सुंदर परिसराचा आनंद घेताय, तरी घाण पण करत जाऊ नका.
तर तुमच्यासाठी डस्टबिन इथे लावलेले आहेत, तिथं डस्टबिनचा जास्तीत जास्त वापर करा. बघताय सगळीकडं हळूहळू भरपूर कचरा आहे, तो सगळा कचरा काढायचा आहे आपल्याला. पूर्ण Beach म्हणजे बीचचा जो परिसर आहे तो असा कचऱ्याने भरून गेला आहे. त्यांनी दुर्ग मावळा प्रतिष्ठानवाल्यांनी मस्त एक चांगली मोहीम घेतली आणि त्या मोहीमला सुद्धा आपण सपोर्ट करा. बघताय साईडला किती कचरा जमला आहे आणि असा हा पूर्ण कचरा काढून आज पूर्ण pirwadi beach आपली जो इथला जवळचा म्हणजे आपण जिथं पार्किंग करतो त्या समोरचा जो पूर्ण एरिया आहे तो पूर्ण एरिया आपण आज साफ करणार आहोत. आता एका साईडनं आता साफसफाईला सुरुवात केली आणि इथं समोर गादी बघताय. आता गादी सांग, या गादीचा इथं काय संबंध आहे फक्त सांगा. म्हणजे आपल्याकडे ती परंपराच आहे की एखादा माणूस गेला बोला किंवा एखादा गादी काय खराब झाली, जुनी नवीन आणली, मग ती जुनी आणून इकडे समुद्रात सोडली. काय अर्थ आहे गोष्टीला? आणि ती समुद्रात का, ती एक तर जाळून नष्ट करून टाका. ही समुद्रात टाकली ती कायम ती खराब होणार आहे का? नाही खराब होणार आहे, तशीच कायमची राहणार आहे, पण नुकसान मात्र त्याचं समुद्राचं होणार आहे. तर बघता व्यवस्थित एकदम या दगडामध्ये वगैरे सगळीकडे कचरा जो
टाकलेला आहे तो कचरा व्यवस्थित आतमधून काढू.
आता चला तिकडं बीचकडं, म्हणजे Beach साईडला जो कचरा म्हणजे नॉर्मली कचरा येतो तो कसा पाण्यानं परत येतो आणि निघून जातं, पण जो असा याच्या रेतमध्ये बसलेला असतं तो नॉर्मल निघत नाही किंवा दगडांच्या फटीमध्ये अडकला असतं तो नॉर्मल कचरा असा निघत नाही. त्याच्यामुळे तो कचरा असा काढून पूर्ण तिकडून आपण काढत काढत सगळीजण जाऊन तो एकत्र जमून इकडं आणणार. हा असा जो कचरा बसलेला आहे म्हणजे रेतमध्ये बसलेला आहे तो कचरा म्हणजे ते पिशव्या बोला किंवा ते कापडं, हा पूर्ण कचरा जेवढा शक्य होईल आपल्याशी तेवढा आपण काढून साईडला घेणार आहोत. हे बघताय भरपूर कचरा आलाय सध्या बीचवर, उदान आहे त्याच्यामुळे कचरा आलाय, पण तो जो जो आलेला आहे तो जाईल रिटर्न असं नसतं, तो परत साईडला बसेल, म्हणून तो पण आपला कचरा उचलायला लागेल, हा सगळा कचरा उचलायला लागेल.
किती छोटे असतील का?
चला आपल्यासोबत चेतन गावंड आहेत दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे. तर चेतन, आज आपण आलो pirwadi बीचला, बरोबर? कसा काय असणार आहे आजचा आपला कार्यक्रम, हा साफसफाईचा कार्यक्रम, आणि कोण कोण आहेत आपल्यासोबत?
आपली टीम पूर्णच आहे दुर्ग मावळाची. आपण 2 वर्षापूर्वी पण एक वेळ इथं सफाई केली होती. म्हणजे ही जी समोर जी अवस्था दिसते आपल्याला कचऱ्याची, इथं आपलीच पोरं खेळायला येणार, पोहायला येणार, पण ह्याच कचऱ्यानंतर बघून मन मरून जाते. पण तो एक छोटासा प्रयत्न आहे. आता बऱ्याच संस्था आहेत इथं काम करून गेलेल्या, तो छोटासा प्रयत्न आहे की चला आपला थ्रूनं तरी थोडं जरी काय झाली साफसफाई, तोच एक प्रयत्न आहे. पण लोकांना पण एक विनंती असेल की आपण जेव्हा येतो घेऊन काहीही पाण्याची बॉटल बोला किंवा काय प्लास्टिक खाऊ वगैरे ते घेऊन येतो तेव्हा ते वजन असतं आणि खाऊन झाले होते जेव्हा रिकामं होतं ते हलकं असं, पण ते पण नेता येत नाही आपल्याला. ते जर सर्वांनी प्रयत्न केलाच की सोबत घेऊन जाऊया आपण आणलेली कचरा जे काही राहिलेलं वेस्ट आहे ना, तर क्लीन राहण्यास चांगली मदत होईल असं मला तरी वाटते.
100% भाई, 100%. तर चला आपलं काम एक साईडला चालूच आहे, आपली पब्लिक सगळी काम म्हणजे ते रेतमध्ये जे बसलेला कचरा आहे तो सगळा काढायचा प्रयत्न चालू आहे. पुढं समोर भरपूर कचरा आहे, भरपूर कचरा दिसतंय, तो आपण साफ जेवढा होईल तेवढा साफ करत जाणार आहोत. आता ज्या गोष्टी आपल्याला या बीचवर रेतमध्ये फसल्यात त्या काढता येतील त्या जास्तीत जास्त प्रमाणात काढण्याचा प्रयत्न करू, कारण अशा काही गोणी आहेत, मोठ्या मोठ्या गोणी आल्या त्या निघणार पण नाही आहेत, निघणार पण नाहीत, कारण त्या एवढ्या अडकल्या आहेत, एवढ्या भरल्या आहेत.
नाही नाही, हा एक फोटो घे बघ,
पण ज्या गोष्टी शक्य आहे, ज्या गोष्टी उचलता येतील अशा पिशव्या वगैरे, कागद, प्लास्टिक बॉटल्स, त्या आपण उचलायचा 100% प्रयत्न करू. तर बघता इकडं जेवढा जिकडनं आपण सुरुवातीपासून इथं आलो आहे तर तेवढा परिसर तुम्हाला आधी भारी दिसत असेल, म्हणजे एकदम स्वच्छ दिसत असेल, कारण इकडचा कचरा आपण जवळजवळ साफ केला, इकडचा कचरा काढलाय, बॅग्स भरून साईडला ठेवल्यात तिकडं.
चला फिरायचा घसायला वगैरे.
बघताय असं एका साईडला आपण कचरा ठेवत ठेवत गेलतो, तो आता पिशव्यानं भरून सगळा एकत्र जमा करून आता चालू होतो आपण तिकडं घेऊन. हे बघताय मस्त पोरं इथं खेळतायत, का तर हा परिसर स्वच्छ आहे त्याच्यामुळे ते खेळतायत, मजा करतायत. त्याच्यासाठी सांगतो की परिसर जर असे लहान मुलांना कायमचं खेळायला भेटत असेल तर कशाला तो परिसर घाण करायचा आपण. बघा मस्त खड्डे बनवलेत.
चला आता या साईडचा पूर्ण परिसर आपण साफ करणार आहोत. सगळे परत पिशव्या घेऊन तयार झाले एकदा. तिकडनं त्या साईडनं म्हणजे Beach साईडचा तिकडचा होता तो आपण आता घेऊन आलो, म्हणजे तिकडचा थोडाफार परिसर साफ, भरपूर साफ केला. आता पाणी भरती झाली म्हणून आपण आता वरच्या साईडला आलो. आता जास्तीत जास्त बोलाल तर लोक बसतात कुठं पिरवाडीला या साईडला, जो हेलिपॅड साईडचा जो पूर्ण पट्टा आहे त्या साईडला सगळेजण म्हणजे आपल्या फॅमिलीसोबत बोला, फ्रेंडसोबत एन्जॉय करत असतात. पण एन्जॉय करत असताना या गोष्टीचा भान ठेवा की आपण प्रायव्हेट जागेवर बसलेलो नाही आहेत, ती सार्वजनिक एखादा जो Beach आहे तिथे बसलो आणि त्याची घाण किती करायची ते पण आपण ठरवलं पाहिजे. आता हा बघा, हीच ती बसायची जागा जिथे सगळे लोक बसतात आणि कचरा पण तुम्हाला इथंच दिसतंय. काय आहेत तर पिशव्या, बॉटल्स, रॅपर्स याच गोष्टी आहेत. बड्डे सेलिब्रेट करायला तुम्ही येता इथं आणि बड्डे सेलिब्रेट केल्यानंतर सगळी घाण तिथंच टाकून जात आहे. कितपत योग्य आहे ही गोष्ट? आता ही Beach सार्वजनिक एरिया आणि याच ठिकाणी बघताय या बॉटल्स. आता या बॉटल्स बिअर शॉपमधून डायरेक्टली इथं आले नाहीत ना, ते आपल्यासारखे कोणतरी महारथी आहेत. अरे तुम्हाला प्यायचे तर प्या, आपण इथं घाण का करताय? ते घेऊन जा ना परत. बॉटल इथे टाकून तुम्ही काय साध्य करणार आहे? हा बघा किती कचरा पडलाय बघा, पूर्ण जिथं आपली बसायची जागा आहे तिकडं सगळा कचरा पडलाय. तर ही Beach आहे, ती Beach चेतन कोणाच्या हद्दीत म्हणजे नागाव, नागाव ग्रामपंचायत ना. तर बीचचा विचार केला आहे pirwadi बीचचा, तर ती Beach येते नागाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत. म्हणजे आपण किती विचार केला की आपण या इथं टाकायला नाही कचरा पाहिजे, पण ग्रामपंचायतनी सुद्धा विचार केला पाहिजे का आपण तिथं डस्टबिन पुरवणं, जी लोक जे भलेही 100मधून 10 लोकांनी जरी कचरा टाकला त्या डस्टबिनमध्ये तरी चांगलं असतं. ते डस्टबिन असणं मोठी गोष्ट आहे आणि डस्टबिन इथं सध्या तर नाहीच आहेत. आता आपण लोकांना पण कुठं बोलणार, किती बोलत राहणार? लोकांना बोलण्या अगोदर आपण ग्रामपंचायतने इथं डस्टबिन अवेलेबल केले पाहिजेत, तेव्हा तिथे लोक कचरा, तेव्हा त्यांना सवय लागेल. फक्त आपण जेव्हा इथं साफसफाई करायला आलो तेव्हा इथं किती कचरा होता, असा पूर्ण परिसर हा कचऱ्याने भरलेला होता, पण आता क्लीन दिसते. आता इथं आपण बसू शकतो, असं एवढं क्लीन दिसतंय. भरपूर कचरा वगैरे काढलाय आणि आता भरपूर कचरा काढल्यानंतर थोडीशी नाश्त्याची व्यवस्था आहे इकडं. नाश्ता पहिला करून घेतात सगळे आणि परत मग कामाला लागतील आपल्या आपल्या. आपल्यासोबत गीताताई आहेत आणि गीताताई सुद्धा आपल्या या आजच्या मोहिमेमध्ये सोबत होत्या. तर गीता, नक्की काय सांगाल तुम्ही की आपला हा जो परिसर आहे, इकडे एवढी सुंदर Beach आहे आणि लोक इथे येऊन कचरा करतायत, तर नक्कीच तुम्ही दोन शब्दांमध्ये त्यांना सांगाल तर बरं होईल.
पर्यटन स्थळ म्हटल्यावर ते लोक फिरण्याच्या उद्देशाने येतात, पण फक्त आपली मेंटॅलिटी जर व्यवस्थित ठेवली ना की आपण रूल्स, आता आपण बाहेरच्या देशात आपण बघतो ना, तर ते लोक कचरा त्यांचा पण असतोच कचरा, पण ते त्यानुसार डस्टबिनमध्ये प्रॉपर आपण डस्टबिनमध्ये आपण जो घाण करतो तो प्रॉपर आपण डस्टबिनमध्ये जर लोड केला तर खरंच कचरा बऱ्यापैकी आपला कमी होऊ शकतो. तुकाराम महाराज जेव्हा हे करतात ना, अभंग बोलतात की त्यांच्या वडिलांनी त्यांना विचारलं का अरे तुला काय त्याचा फायदा होतो, एवढे अभंग करतो, समाजासाठी करतो. तर तुकाराम महाराज म्हणतात की दुसऱ्यांना फायदा होऊ नाही हो, पण मी माझं मी चांगलं काम केलं ना, हे मला माझं मला कौतुक वाटलं पाहिजे. तसंच हे ना सफाई करणारे घाण करणारे करत राहतील, पण मी सफाई केलं ना माझं मला कौतुक वाटलं पाहिजे की मी काहीतरी चांगलं केलं.
आपल्या मनाचं समाधान झालं पाहिजे.
हां हां, आपल्या मनाचं आपला स्वतःला आपलं कौतुक वाटलं पाहिजे की प्रॉपर चांगलं काम करते, त्याचा आपल्याला खरंच अभिमान आपला आपल्याला वाटला पाहिजे. आणि सगळ्याही ह्याच्यात खरंच हे दुर्गम मावळा प्रतिष्ठाननी जे सफाई अभियान केलेले आहे त्याच्याबद्दल त्यांचं खरंच अभिनंदन करेल की खूप छान प्रकारे ते लोक प्रत्येक वेळी वेळोवेळी ते लोक करत असतात.
करतात.
खरंच त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन.
खूप धन्यवाद, खरंच त्यांचं खूप धन्यवाद.
हां, धन्यवाद.
आणि इथं जी मी पण सांगेन की इकडं ग्रामपंचायत, हा जो pirwadi Beach आहे तो येतो ग्रामपंचायतमध्ये, नागाव ग्रामपंचायतमध्ये. तर ग्रामपंचायतला सुद्धा विनंती असेल की तुम्ही पण म्हणजे pirwadi बीचला जागोजागी तुम्ही पण डस्टबिन जर ठेवले तर अजून फरक पडेल.
डस्टबिन ठेवलं हो,
भलेही 100मधली 100 लोक नाही टाकणार, पण त्याचे 10 लोकांनी जरी टाकलं तरी त्या डस्टबिनचा वापर होईल.
डस्टबिन बरोबर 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 डस्टबिन. आणि सांगतात की इथे कचरा टाकू नको, पण मग लोकांना माहिती नाही, लोकांना माहिती नाही आम्ही कुठं कचरा टाकायचा.
पाहिजेत. डस्ट टाकायचा कुठे, कुठं टाकायचा? डस्टबिन पाहिजे, प्रॉपर डस्टबिन तुम्ही अरेंजमेंट केली पाहिजे, तेव्हा ती लोकं डस्टबिनवर टाकतील. चला धन्यवाद मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम thank you, तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. तर एवढ्या बॉटल या इथंच, म्हणजे आपण जिथं बसतोय तिथंच पडल्या होत्या, एवढ्या बॉटल इथून काढल्यात. तर बघताय आता गाडी आली, म्हणजे आपण ज्या एवढ्या पिशव्या, एवढा कचरा जो साफ केला आहे आणि तो पिशव्यांना भरला आहे, आणि एवढा कचरा आता याच्यात ट्रकमध्ये जी ग्रामपंचायतची गाडी आलेली आहे त्याच्यामध्ये भरून नेऊन तो डिस्पोजलसाठी तिकडे नेला जाईल.
साईड आहे ना आतमध्ये. थांबा जरा.
भरपूर बॅग्स भरल्या, कारण भरपूर मोठा परिसर आपण तिकडचा साफ केला. बघ त्यावर एवढी मोठी ही ट्रक भरली.
चला बघताय Truck मस्त भरली, आता Truck जाईल ग्रामपंचायतमध्ये आणि तो जाईल कचरा डिस्पोजलसाठी. तर मंडळी आज आपण आलो होतो इथं pirwadi बीचला, म्हणजे आपल्या उरणचा जो परिसर आहे तो आपला परिसर समजून आपण इकडं आलो असं नसतं, कारण हे जे दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे जे काही कार्यकर्ते तर त्यांनी आज एक मोहीम ठेवलेली की beach Cleaning, स्वच्छता करायची होती आपल्या pirwadi बीचची. कारण pirwadi Beach बोलल्यानंतर आपल्या सध्या उरणमधला आपला बोलती बोलायला ना एक सर्वात मोठा पर्यटन स्थळ, म्हणजे आपल्या इकडं सर्वात मोठा पर्यटन स्थळ बोलला तर हाच आहे. आणि तो स्वच्छ ठेवणं हे आपलं काम आहे. भले बाहेरनं कोणी येतील करतील त्याचा आपला काही फरक पडला नाही, पण आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. तर सर्वांनी जिथे येताय तुम्ही फिरताय, इथल्या या बाहेर सुंदर दृश्याचा आनंद घेताय, इथल्या सनसेटचा आनंद घेताय, येताना ज्या गोष्टी आपण परत आणतोय त्या परत पण नेत जा, घेऊन येतोय. वजन तो काय बोला बोला, येताना वजन असतात, जाताना हलक्या होतात, तरी पण ते आपण सोडून जातो इथं.
जाताना हलके असतात.
तर जरा थोडासा विचार करा, एवढी सुंदर Beach आहे, ते बीचला अजून सुंदर करता येईल याचा प्रयत्न करा, तिला घाण कधीच करत जाऊ नका. सर्वप्रथम यांचं तर नक्कीच मी पण आभारी आहे आणि सर्वांनी आपण धन्यवाद केला पाहिजे दुर्ग मावळा प्रतिष्ठानला की त्यांनी अशी चांगली मोहीम आज महाराष्ट्र दिनानिमित्त केली आहे. खरंच धन्यवाद तुमचं, आणि अशाच मोहीम तुम्ही पुढेही करत राहा आणि असेच चांगले चांगले जे Beach आहेत आपले, चांगले चांगले पर्यटन स्थळ आहेत उरणमधले, ते स्वच्छ ठेवत चला. चला धन्यवाद.